ड्रग फ्री NAVI MUMBAI हे जे आपलं अभियान NAVI MUMBAI पोलीस आयुक्तालयाच्या क्षेत्रामध्ये सुरू आहे, त्याचाच एक भाग म्हणून तीन बारा दोन हजार तेवीस रोजी एक व्यक्ती हा त्याच्या ताब्यातलं एम डी हे जे नार्कोटिक सबस्टन्स आहे हे विकायला पनवेल या ठिकाणी येणार असल्याची माहिती आमच्या नार्कोटिक सेलचे पी आय नीरज चौधरी यांना मिळाली. त्यावरनं जेव्हा त्यांनी सापळा लावून कारवाई केली, त्याच्यामध्ये त्या व्यक्तीकडे त्यांना साधारणतः सहा लाख दहा हजार नऊशे रुपये किमतीचा एकसष्ट पॉईंट नऊ ग्रॅम वजनाचा मेफॅड्रॉन हा अंमली पदार्थ मिळाला, ज्याचा गुन्हा जो आहे तो पनवेल शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी दाखल करण्यात आला. त्यानंतर पुढे तपासामध्ये त्यांच्या असं लक्षात आलं की ही जी चेन आहे ती बदलापूर जिल्हा ठाणे व खालापूर खोपोली जिल्हा रायगड या ठिकाणपर्यंत जाते. खोपोली या ठिकाणची एक पेंटची जुनी कंपनी आहे, जी कंपनी बंद पडलेली होती, त्या कंपनीसोबत रेंट ॲग्रीमेंट एका आरोपीने केला आणि त्या ठिकाणी तो पेंट बनवणार आहे असं कारण सांगून कच्च्या मालापासनं एम डी तयार करण्याचा कारखाना त्या ठिकाणी त्यांनी टाकला. त्या कारखान्यावरती नार्कोटिक्स सेल NAVI MUMBAI पोलिसांनी रेड केली. तिथून पुढची लिंक लागली खालापूर येथे एक फार्म हाऊस आहे, तो फार्म हाऊस सुद्धा आरोपींनी रेंटवरती घेतला होता. त्या ठिकाणी सुद्धा त्यांचं एम डी हे नार्कोटिक सबस्टन्स बनवण्याचं काम सुरू होतं. त्या ठिकाणी सुद्धा आपण रेड केली तर असं कच्चं साहित्य जे आहे ते तीनशे लिटर केमिकल आणि पंचवीस किलोग्रॅम पावडर असा साधारणतः चार लाख पं पंचेचाळीस लाख रुपये किमतीचा कच्चा माल आणि एकूण तयार केलेला फायनल प्रॉडक्ट एम डी पाच कोटी एकोणचाळीस लाख साठ हजार रुपये, पाच किलो तीनशे शहाण्णव ग्रॅम वजनाचा एम डी पदार्थ, एवढा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. याच्यामध्ये एकूण सहा आरोपींना अटक केलेली आहे. अटक केलेले सर्व आरोपी जे आहे ते फक्त बारावीपर्यंत क्वालिफाय आहे. त्यांनी कधी ते जेलमध्ये होते कुठल्या एन डी पी एसच्या गुन्ह्यामध्ये, तिथनं कधी इतर आरोपींच्या संपर्कात येऊन, कधी ऑनलाईन काही सेशन त्यांनी बघून एम डी नक्की बनतं कसं याचं ट्रेनिंग घेतलं. एक आरोपी जो आहे तो रेंट ॲग्रीमेंट करायचा, दुसरा आरोपी जो आहे तो त्याला कच्चा माल आणून द्यायचा, तिसरा आरोपी त्या कच्च्या मालापासून एम डीचा माल तयार करायचा, चौथा आरोपी तयार झालेला माल हा बाजारामध्ये पोचवायचा, पाचवा आरोपी तो पोचवलेला माल पुढे डिस्ट्रीब्यूट करायचा आणि सहावा आरोपी जो आहे तो कच्चा माल प्रोव्हाइड करणारा वेंडर होता. असे हे टोटल सहा आरोपी आहे, यांची मिळून चेन आहे. यामध्ये आणखी काही लोक सहभागी आहेत का किंवा अशा प्रकारचे कारखाने त्यांनी आणखी कुठे टाक टाकलेले आहेत का याचा आपण शोध घेतोय. नागरिकांना मी असं आवाहन करतो की त्यांच्या परिसरात कुठेही नार्कोटिक सबस्टन्स जर विकण्याचा काही प्रसंग किंवा काही त्यांना निदर्शनास येत असेल तर त्यांनी इमिजिएटली NAVI MUMBAI पोलिसांना वन वन टू वरती कॉन्टॅक्ट करून कळवावं. पालकांना जर त्यांच्या मुलाच्या वा बिहेवियरमध्ये काही चेंजेस दिसत असतील, मुलगा एकटा राहतो, रूमच्या बाहेर निघत नाही, चिडचिड करतो, डोळ्याच्या खाली ब्लॅक सर्कल्स दिसत आहेत, संगत चुकलेली आहे, असे काही जरी सिमटम्स ऑब्जेक्शनेबल दिसत असतील त्यांनी सुद्धा आमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवावी. आपल्या आजूबाजूला जर बंद पडलेला फ्लॅट असेल किंवा कुठला कारखाना असेल, त्या ठिकाणी काही ॲक्टिव्हिटी कोणाची दिसत असेल तर त्याच्यावर बारकाईने लक्ष ठेवावं व त्याची सुद्धा माहिती जी आहे ती नवी मुंबई Crime ब्रांचला द्यावी. आम्ही येऊन ताबडतोब त्याची शहानिशा करू आणि ड्रग्ज फ्री नवी मुंबई हे जे आमचं अभियान आहे हे आम्ही यशस्वीरित्या राबवू. पार्टिसिपेट होते, यांचा पैसा हा नक्की जात कुठं होता त्याचं इन्व्हेस्टिगेशन आमचं सुरू आहे. माझ्याकडे अजून त्याचे पूर्ण पुरावे नाही आहेत की जे मी तुमच्यापुढे डिस्कस करू शकू. जेव्हा त्याचे पुरावे येतील तेव्हा मी त्याच्याबद्दल
त्या दहा दिवसाच्या पिरियडमध्ये काय तपासात त्यांना काय पीसी वगैरे आहे किंवा त्यांच्याकडे अजून काय माहिती उपलब्ध झालं आणि एवढा उशीर का झाला म्हणजे समोर येण्यासाठी?
आता त्यांचा त्यांना आज दिलं ना पीसीला, पण आज आज त्यांना आपण कशा करता बेसिकली असं आहे की आपली टीम जी आहे ती बाहेरच होती, आपण कंटिन्यू इन्व्हेस्टिगेशनमध्येच होतो आणि आणखी काही माहिती प्रोव्हाइड करता येईल, पण ती माहिती आमच्या लक्षात आलं की आज त्यांचा पीसी आपण त्यांना प्रोड्यूस केलं आहे, ही माहिती देणं गरजेचं आहे. मे बी उद्या आणखी काही जास्त मोठं रिव्हील झालं त्याची माहिती आहे
मॅन्युफॅक्चरिंग युनिटवरती रेड तीन तारखेला झालेला, पण ती पनवेलची तीन तारखेला.
नाही.
आता उतरो. उतरो. घ्या जरा.
हात पकडलो.